समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
ग्रामीण विकास मंत्री यांच्या शब्दामुळे न होणारी अडचणीतील कामेही मार्गी लागत आहेत, असे ठोस प्रतिपादन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे यांनी केले. वडूज येथील निसळबेंद वस्तीवरील उरमोडी कॅनोलच्या साकव पूल उभारणी शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, कार्यकारी नगराध्यक्ष श्रीकांत बनसोडे, निलेश करपे, बबनराव जाधव, गजानन निकम, भीमराव धुमाळ, सचिन जाधव, सागर जाधव, संजय जाधव, नितीन जाधव, ऋत्विक जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक गोडसे म्हणाले, उरमोडी कॅनोलवर साकव पूल नसल्या कारणानं लोकांना दैनंदिन शेती कामे करताना मोठी अडचण होत होती. त्याचबरोबर वृद्ध आणि आजारी व्यक्तींना दवाखान्यात उपचारासाठी नेताना हाल सोसावे लागत होते. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेण्याबरोबर मंत्री स्तरावर संपर्क साधला होता. मात्र हा प्रश्न सोडवण्यासाठी कोणाला यश येत नव्हते. काही दिवसांपूर्वी आपण स्वतः ही गोष्ट मंत्री गोरे यांच्या कानावर घातल्यानंतर जयाभाऊंच्या केवळ एका फोनवर हे काम मार्गी लागले. याशिवाय मंत्री भाऊ आणि वडूज नगर पंचायतीच्या माध्यमातून वस्तीवरील विविध रस्ते आणि इतर प्रलंबित कामे चांगल्या पद्धतीनं मार्गी लागली आहेत. विकल्प शेठ शहा म्हणाले, सध्याचे भाजप सरकार विकास कामांना महत्त्व देणारं सरकार आहे. हे आपले सरकार लोकांच्या सोयीसाठी निधी टाकण्यासाठी कसलीही कुचराई करत नाही. लोकांनी नामदार जयकुमार गोरे भाऊ आणि भाजपच्या पाठीशी खंबीर उभे राहून आपले प्रश्न आणि अडचणी सोडवून घेण्याची गरज आहे.
आज या ठिकाणी वडूजचं उपनगर निसळबेंद प्रभाग क्रमांक तीन मधलं हे एक उपनगर, या निसळबेंद या इथं जाणारा उरमोडीचा कॅनॉल आणि या उरमोडीच्या कॅनॉलवरती कॅनॉल निघाल्यापासून इथं पूल झालेला नव्हता याचा आणि या ठिकाणी अशी अवस्था होती, काही बबनरावचं घर इकडे तर बबनरावच्या भावाचं घर तिकडं, सागरचं घर इकडे तर सचिनचं घर तिकडं, म्हणजे असं घर इकडं जमीन इकडं दोन्ही बाजूला विभागली गेली होती. आणि मग हे अशा सगळ्या वस्ती सगळी निसळबेंद निम्मी इकडे निम्मी इकडं, जमीन एका बाजूला परडा एका बाजूला अशी अवस्था निर्माण झाली होती. आणि दीर्घकाळापासून या लोकांची इथं पूल झाला पाहिजे म्हणून या परिसराची मागणी होती खूप, कारण एखादा आजारी माणूस पडला तर किंवा शेजारच्या घरी काय करतात बघायचं आहे म्हणजे परत त्यांना अडचण निर्माण व्हायची. आणि टेक्निकली हा तसा इथं नियमाप्रमाणे बसत नव्हता. म्हणजे आम्ही भरपूर प्रचंड प्रयत्न केले यासाठी, म्हणजे अगदी अजितदादापर्यंत जाऊन जाऊन आम्हाला कंटाळा आला, तरी काय हे होत नाही म्हटल्यानंतर मग आम्ही शेवटी भाऊंच्याकडे गेलो आणि जया भाऊंना अतिशय आग्रह केला काय ते कसं तर तर ते इंजिनियरनी सांगितलं की हा पूल इथं बसत नाही. आम्ही सर्किट हाऊसला सातारला भेटलो आणि भाऊनी सांगितलं की मला काय सांगितलं की पूल झाला पाहिजे. लगेच त्या इंजिनियरनी खाली आम्ही सातारला आहे तोपर्यंत यांचं सगळं बघून आम्हाला फोन आले लगेच. मग ते निलेश असेल, आप्पा असतील, सगळ्या माणसाने ह्याच्यामध्ये भाऊंचा तिकडे आग्रह धरला आणि भाऊंच्या मुलं एवढं मोठं न होणार का, मला तुम्हाला काय सांगायचं, कामं अनेक होतात, विकासाची कामं भाऊ झपाट्याने करतायत, पण हे न होणार काम झालं. त्यामुळं या परिसराला अतिशय एक माणसं, सगळी माणसं समाधानी आहे. कारण इकडच्या माणसांना त्या घरी जायचं म्हटलं या भावाला तर परत तिकडून फिरून इथे यायला लागायचं. म्हणजे सागरला जर सचिनच्या घरी काय कुठली अडचण नाही, पण ही साधी माणसं आहेत, माझी स्वभावानं अतिशय शांत सगळी अशी असणारी माणसं आहेत. त्यांचा अंतर्गत काही जर इकडे तिकडे सगळी गोष्ट, पण ही सगळी ठामपणानं मनापासून भाऊंच्या पाठीशी आहेत, त्यांनी राहावं अशा पद्धतीचा मी त्यांना नेहमीच आग्रह करत असतो. आणि भविष्य काळामध्ये राहिलेली काही अनेक कामं या परिसरामध्ये भाऊंच्या माध्यमातून जो रस्ता पूर्णत्वाला आपण नेलेला आहे, हा इथं रस्ता यांच्या घरापर्यंत, जाधवांच्या घरापर्यंत होता, बबनरावच्या पुढं सागरच्या घरापासून स्वराजच्या घरापर्यंत एक्सटेन्शन करून दिलं. तो जुना आर्थिकच्या घराकडे नव्हता, तो आर्थिकच्या घरापर्यंत रस्ता करून दिला. ते मंदिराचं काम करून गेलेलं आहे. अशी सगळी कामं या परिसरात, लाईटची कामं मार्गी लागली आहेत, अजून राहिलेली कामं मार्गी लागणार आहेत निश्चितपणानं. तर मी एवढंच सांगेन की तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, खास करून कार्यकारी नगराध्यक्ष म्हणजे आम्ही आणि परवा विषय तुम्हाला महत्वाचं सांगायचं, काका बनसोडे या ठिकाणी आहेतच. ते इथं जे कचरा डेपोचा प्रश्न उपस्थित झाला होता, काय ठिकाणी लोकांनी काही ठिकाणी गैरसमज झाले काय माणसांचे कचरा डेपो होतो म्हणून, आणि इथले लोकप्रतिनिधी आम्ही असल्यामुळे आम्ही काकाला फोन केला. काकाला सांगितलं की बाबा लोकांचा इथे विरोध आहे. सागरने आपलं सचिन मला भेटला होता, नितीन भेटला होता, इथली माणसांनी फोन आलते, इथे कचरा डेपो होऊ नये, तुम्हाला त्या फोन आलता कचरा डेपो नको म्हणून. मग आम्ही काकाला करणार कोण आहे तर नगराध्यक्ष करणार आहे. नगराध्यक्षाला आम्ही सांगितलं इथं कचरा डेपो करू नका, ते म्हणजे करीत नाही. हा त्यांनी शब्द दिला, त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगितलं तुम्ही काही काळजी करू नका, पण तुम्ही कशाची सोडली त्या लोकांना. तर ह्या पेपरला बातमीही दिल्या पत्रकारांनी. तर मी मनापासून अं, काकाला त्याचा आभार मानतो या ठिकाणी नगराध्यक्षाचे की बाबा त्यांनी कचरा डेपो आमच्या म्हणण्याप्रमाणे इथं होण्याचं रद्द केलं. म्हणजे काय मार्ग काढतील ते काढतील, कारण ज्योतिबाचं मंदिर आहे, सगळी घरं तिथं आसपास आहे, दुर्गंधी येणार वगैरे वगैरे अनेक गोष्टी लोकांच्या मनामध्ये गैरसमज तयार झाले ते दिसतील. आणि भविष्य काळामध्ये सगळ्या प्रकारची कामं या माध्यमातून पूर्ण झाली पाहिजेत. आम्ही भाऊंच्याकडे आग्रह धरू, तुम्ही ठामपणाने भाऊंच्या पाठीशी उभं राहू आणि या कामी सहकार्य करणाऱ्या सगळ्या म्हणजे अरे या की.
आज या ठिकाणी आपले मंत्री महोदय आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास मंत्री यांच्या माध्यमातून आणि आपले माजी जिल्हा परिषद सदस्य बंडा गोडसे सर यांच्या सातत्य प्रयत्नातून हे जे न होणारं पुलाचं काम आहे हे या ठिकाणी झालं आहे. प्रथमतः मी सर्वांचं या ठिकाणी खरंच सर्वांना शुभेच्छा देतो की आपण सर्वांनी भाऊच्या पाठीमागं उभं राहून एकजुटीनं त्यांच्याबरोबर त्यांना ताकद दाखवून हे काम आपण न होणार काम करून घेतलं, याबद्दल पहिल्यांदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण भाऊंचा तुम्ही विश्वास या ठिकाणी सार्थ केलेला आहे, भाऊंनी तुमच्यावर विश्वास मोठा टाकलेला आहे. अशीच कामं बरेचशी अजून आपले भाऊ आता आहेत, ग्रामविकास मंत्री आहेत, जेवढी छोटी छोटी असतील, मोठी कामं असतील ती आपण घेतली पाहिजे, तयार केली पाहिजेत, आपल्या मनात साठवली पाहिजेत. सरांच्या माध्यमातून असून सुधीर भाऊ असतील त्यांच्या माध्यमात असतील, निलेश भाऊ आहेत, काकाजी आहेत, सगळ्यांनी आपले काय असतील ती कामं ज्यांना लिस्ट काढून दिली पाहिजे, जेवढे होता होतील एवढी कामं. कारण सरकार आपलं आहे, सरकार हे आपलं आहे, पैसा ह्या सरकारकडे भरपूर आहे, फक्त मागणारा पाहिजे. आपलं काय चूक झाली आहे की आपण आजपर्यंत कधी मागितलंच नाही कधी कुणाला, आणि ती वेळ सुद्धा आपल्याकडे नव्हती. सत्तर वर्षात पहिल्यांदा आपल्याला आपल्याकडे मंत्रीपद आले, मिळालंय मंत्रीपद, त्याचा फायदा करून घ्या. जेवढा म्हणून विकास करायचा आपल्या गावात, आपल्या नगरीचा. आता हे प्रभाग क्रमांक तीन भरपूर कामं झाली, मला येताना गाडीत सर सांगत होते, खूप खूप कामं झाली तिथं. अशीच कामं ही कार्यकर्त्याचं खरं हे असतं, कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करायचा असतो, कार्यकर्त्यांनी मागणी करायची असते की मला हे पाहिजे, नेते करणारच आहेत. पण तुम्ही जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत आई सुद्धा बाळाला दूध पाजत नाही. एक तत्व सगळ्यांनी लक्षात ठेवा. सर्वांना या ठिकाणी तुम्ही सर्वजण उपस्थित झाला, मला निमंत्रण दिलं. आपले कार्यकारी नगराध्यक्ष काकाजी आहेत, निलेशजी आहेत, सुधीरजी आहेत, सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाले.
पत्रकार धनंजय क्षीरसागर.
पत्रकार मुळात म्हणजे त्यांचं काम चालू असताना बिझी शेड्यूल मधून ते या कार्य
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.